AWAZ baglancha.
Baglan तालुक्यात 8 दिवसांपासून बेमोसमी पाऊस व वादळ वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी कांदा, डाळिंब, आंबे, भाजीपाला तसेच घरांचे पत्रे उडून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी बागलाण तालुका उबाठा शिवसेनेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. जिल्हा संघटक लालचंद सोनवणे व सटाणा शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली निवासी नायब तहसीलदार सचिन मार्के यांना निवेदन देऊन रवींद्र सोनवणे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. गत 8 दिवसांपासून संपूर्ण तालुक्यात ठिकठिकाणी बेमौसमी पाऊस आणि वादळानं थैमान घालून शेतकऱ्यांच्या डाळिंब, आंबा पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मजूर टंचाईमुळे अनेक शेतकऱ्यांचा कांदा काढणी अभावी जमिनीतच आहे. सकाळी कडक ऊन आणि दुपारी पाऊस यामुळे जमिनीतच कांदा खराब होऊ लागलाय. वादळामुळे अनेक ठिकाणी घराचे पत्रे उडाल्यानं शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर आलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं तसेच घरांचे तात्काळ पंचनामे करून शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याची मागणी उबाठा शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. सध्या कांद्याचे दर खूपच खालावल्यामुळे शेतकऱ्यांना कांदा कवडी मोल भावात विकावा लागतोय. यामुळे शासनानं माफेडमार्फत लवकर कांदा खरेदी सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. नाफेडची कांदा खरेदी लवकर सुरू न झाल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन छेडण्याचा इशारा उबाठा शिवसेनेच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी अनिल सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, पप्पू शेवाळे, सुनील गायकवाड, सुनील गायके, सुरेश पगार, लक्ष्मण सोनवणे, सुमित सोनवणे, संदीप सोनवणे, रवींद्र सोनवणे, योगेश जाधव, यशवंत ठोके, शाहरुख, राजेंद्र गुंजाळ आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्याला नुकसान भरपाई, शेतकऱ्याला तात्काळ नुकसान भरपाई, अवकाळी पावसाचा पंचनामा, अवकाळी पावसाचा पंचनामा, जय भवानी.
अवकाळी पावसाने थैमान घातलं, त्याबद्दल सर्व शेतकरी मेटाकुटीस आला आहे. खूप नुकसान झालं आहे, घराची पडझड झाली. आणि दुसरा मुद्दा असा आहे, नाफेड कांदा खरेदी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती व नामपूर बाजार समितीत चालू व्हावी, कारण शेतकरी द्विधा मनस्थितीत झाला आहे. एक तर सुलतानी संकट आणि दुसरं म्हणजे कांद्याला भाव नाही. त्यामुळे सर्वजण आम्ही बागलाण तालुका आणि शिवसेना सटाणा शहराचे सर्व शिवसैनिक आपणास निवेदन सादर करतो की लवकरात लवकर शासनाकडे आपण विनंती करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती.